आणि आपल्या समोर एक जबरदस्त असं कथा संकलन ग्रंथ उपासक कवी संदीप शाहीर यांच्या मार्गदर्शनाखाली कंस कथेचा वध सादरीकरण आपल्या समोर करत आहे. त्याचप्रमाणे रसिक हो, ही जी कथा आहे पुराणाला धरून कथा आहे, त्या कथेचा सारांश सांगतो. मयासूर दैत्याचा पुत्र व्योमासुर, मयासूर दैत्याचा पुत्र व्योमासुर याचा कृष्णाच्या हातून वध. कृष्णवधासाठी सुडाने पेटलेला मथुरे नगरचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस हा अत्यंत क्रूर वृत्तीचा असून त्याने कृष्णवधासाठी अत्यंत बल बलशाल असे महाभयंकर राक्षस एका पाठोपाठ एक धाडले. कृष्णासमोर पुढे काहीच टिकाव लागेना. अशा वेळी मयासुराचा पुत्र व्योमासुर दैत्य माया शक्तीचा जोरावर नाना प्रकारची रूप घेऊन कुंजवनामध्ये गाई गुरं राखण्याचा सूड सपाटा लावत आहे. आणि त्याचप्रमाणे मयासूर पुत्र व्योमासुराची कथा आहे. रसिक हो, मयासूर पुत्र व्योमासुराची कथा सुरू होत आहे. मथुरे नगरचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस तो बाळ, राजा चालवी आनंदाना, राजा चालवी आनंदाना,
राजा चालवी आनंदान, राजा चालवी आनंदान,
राजा चालवी आनंदाना, राजा चालवी आनंदाना,
राजा चालवी आनंदान, राजा चालवी आनंदान.
शिपाई ठेवल्यात पाऱ्याला, शिपाई ठेवल्यात पाऱ्याला,
शिपाई ठेवलत पाऱ्याला, शिपाई ठेवलत पाऱ्याला.
हो मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस तो बाळ, राजा चालवी आनंदाना, राजा चालवी आनंदाना,
राजा चालवी आनंदान, राजा चालवी आनंदान.
मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला,
मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
शिपाई ठेवल्यात पाऱ्याला, शिपाई ठेवल्यात पाऱ्याला,
शिपाई ठेवलत पाऱ्याला, शिपाई ठेवलत पाऱ्याला.
हो नारायण नारायण
हा आवाज, हा आवाज त्या नारायणाचा असला पाहिजे.
हो सरकार, तसाच वाटत आहे.
तो नारायण काहीतरी आनंदाची बातमी आणत असणार.
नारायण नारायण.
लक्ष ठेवा.
ओम नमो मंत्र जीवाचा टिकळीश्वरात स्वर घुमतो. ओम नमो मंत्र जीवाचा टिकळीश्वरात स्वर घुमतो. देव उदयानंद विद्यानंद हृदया मोचनंद तो. देव उदयानंद विद्यानंद हृदय मंदिरी नांदतो.
उदयानंद विद्यानंद हृदय मुचनांदतो. उदयानंद विद्यानंद हृदय मुचनांदतो.
ओम नमो मंत्र जीवाचा टिकळीश्वरात स्वर घुमतो. ओम नमो मंत्र जीवाचा टिकळीश्वरात स्वर घुमतो. उदयानंद विद्यानंद हृदया मोचनांदतो. उदयानंद विद्यानंद हृदया मोचनांदतो.
उदयानंद विद्यानंद हृदय मुचनांदतो. उदयानंद विद्यानंद हृदय मुचनांदतो.
हृदय मंदिरी नांदतो, उदयानंद विद्यानंद हृदय मंदिरी नांदतो.
उदयानंद विद्यानंद हृदय अमुच्या नांदतो. उदयानंद विद्यानंद हृदय अमुच्या नांदतो.
नारायण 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 नारायण. या त्याला ब्रह्मपुत्र नारद म्हणतात. तीन तास सप्त पाताळ गमन करत असताना मनामध्ये विचार आला, जावं जावं त्या मथुरे नगरामध्ये. मथुरे नगरचा राजा उग्रसेन याचा पुत्र कंस हा तर गर्वाने फार उन्मत्त झालाय. त्याला दोन गोष्टी सांगू, पुढे काय करायचं तो तोच ठरवेल. कोण आहे रे तिकडे?
कोण कोण आहे थांबा?
नारायण नारायण. कोण चाणूर मुष्टिक? मला ओळखलं नाही?
नाही, आम्ही आपल्या राजाशिवाय कोणालाही ओळखत नाही.
आम्हाला ब्रह्मपुत्र नारद म्हणतात.
मग काय काम आहे तुमचे?
कंस राजा दरबारामध्ये आहेत का?
हो आहे.
त्यांना जाऊन सांगा ब्रह्मपुत्र नारद आपल्या भेटीसाठी आले.
ठीक आहे, इथेच थांबा. महाराजांचा जय जयकार आहे.
आशीर्वाद आहे.
महाराज, आपल्या दरबारामध्ये नारद मुनी नावाची व्यक्ती आली आहे.
जा, त्यांना आपल्या दरबारात हजर करा.
जशी आपली आज्ञा. आपल्याला सरकारने आतमध्ये बोलावले आहे.
ठीक आहे.
चला तर मग.
नारायण नारायण. अरे कंस राजा, असा अस्वस्थ का बरं आहेस?
अरे नारायणा, कसं काय केलं अशी आज या राज्यामध्ये येणं?
कोण कंस राजा? ब्रह्मपुत्र नारद आज आनंदाची बातमी घेऊन आलाय.
<laughs> अरे नारायणा, बोल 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 लवकर, कसली आनंदाची बातमी आहे?
नारायण नारायण. अरे कंस राजा, देवकीच्या पोटी आठ रूप धारण करून श्रीकृष्ण भगवान याने जन्म घेतलाय आणि त्या श्रीकृष्णापासून तुझा मृत्यू आहे.
ए नारायणा, अरे हीच आनंदाची बातमी आणली आहे.
अरे कंस राजा, तुला सांगायचं काम मी केलं आहे, पुढे काय करायचं ते तूच ठरव.
ए नारायणा, आल्या मार्गाने परत जा, नाही तर.
अरे कंस राजा, आम्ही आपल्या का- कामास प्रारंभ करतोय. चरण तुझे रे, चरण तुझे रे, चरण तुझे उदयानंदा विजनंदा गीतमती देव तुझा. चरण तुझे रे, चरण तुझे उदयानंदा विजनंदा गीतमती देव
चरण तुझे रे, चरण तुझे रे उदयानंदा विजनंदा गीत माझी देव चरण तुझे रे, चरण तुझे रे उदयानंदा विजनंदा गीत माझी देव.
चरण तुझे रे, चरण तुझे उदयानंदा विजनंदा गीतमती देव तुझा. चरण तुझे रे, चरण तुझे उदयानंदा विजनंदा गीतमती देव तुझा.
चरण तुझे रे, चरण तुझे रे उदयानंदा विजनंदा गीत माझी देव. चरण तुझे रे, चरण तुझे रे उदयानंदा विजनंदा गीत माझी देव.
चाणूर मुष्टी,
बोला सरकार.
ह्या नारदाने ह्या नारदाने आपल्याला संकटात टाकलं आहे.
होय,
तो नंदाचा कार्टा आपला सूट घेणार, काही हरकत नाही.
तो एखादी युक्ती काढली पाहिजे सरकार.
त्याच्यावर काहीतरी युक्ती काढलीच पाहिजे. चाणूर मुष्टी,
बोला सरकार.
यमासुराचा पुत्र मयासूर, त्याच्यावर ही कामगिरी संपवली पाहिजे.
होय,
तोच ही कामगिरी चांगल्या रीतीने पार पाडेल. जा, त्याला आपल्या दरबारात हजर करा.
जशी आपली आज्ञा सरकार.
लागा कामाला. लवकर.
अरे बाबा हलू नको.
एक कंस राजा मला येते की तातडीने बोलवण्याचे कारण
मयासुरा, तुझ्यावर एक महत्वाची कामगिरी संपवायची आहे.
आणि ते कोणती?
मयासुरा, कृष्णाच्या कुंजवनात जाऊन त्यांच्या गाई गुरांचा नायनाट करायचा आणि त्या काळ्या कृष्णाला ठार मारायचा आहे. ही कामगिरी तुझ्यावर संपवत आहे.
ही महत्वाची कामगिरी एका तातडीनं करतो बघा. पहिले मायावी रूप वाघाचे घेतो, नंतर त्या काळ्या कृष्णाला ठार मारतो. पहिला त्यांचा सुदाम आणि त्याचा गाईचा नानाट करतो, तेव्हाच मी परत येतो. हे घे वचन.
ठीक आहे. ही कामगिरी आपण ह्या यमासुरावर संपवली आहे. आता आपल्याला काही चिंता करायची गरज नाही. येत आहोत आम्ही.
हॅलो रसिका हो.
अरे हे पिंड्या,
बोल सुदामा.
अरे आज आपला आज आज काय सगळं रान आहे ना, ते एकदम शांत शांत वाटते बघ.
हा, अरे शांतच आहे रान, एकदम नॉर्मल आहे, नॉर्मल.
हा काहीतरी गडबड दिसते बघ. हा बघ, इकडे तिकडे सगळं काळो काळो वाटतोय.
कालू कसा लाईटच आहे कुठे, ते कालू घेत असेल ना ते काय होय.
हा अरे पण दिवसाची आपल्याला लाईट काय करायची आहे?
लाईट आहे इकडे दिवसाची.
अरे एवढ्या रानात आपण फिरतो, हा म्हटल्यानंतर आपल्याला काय लाईट पाहिजे?
हा हा, त्या लाईटीची गरज नाही अजिबात, अजिबात नाही गरज.
गरज नाही ना मग. अरे मग हा काळो कसा काय? काहीतरी गडबड दिसते. थांबू या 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 या.
काहीतरी गडबड म्हणजे सांगले. अरे मोरे कुठे गेली?
यो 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 रामान्या, या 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 या. कृष्णा धाव, कृष्णा देवा, वाचव मला, वाचव.
कोण पेंद्या सुदामानो, काय घाबरू नका, मी आलो आहे. मयासुराचा पुत्र तू व्योमासुर आहे, मी तुला कधीच ओळखले.
<laughs>
कोण पेंद्या त्या चौघड्यांना?
हरामखोरा, हरामखोरा श्रीकृष्ण, म्हणजे तू मला ओळखलास? लक्षात ठेव, मथुरा नगरचा राजा उग्रसेन याचा पुत्र कंस याने मला धाडला आहे. मयासुराचा पुत्र व्योमासुर आज एक एक दगडीमध्ये दोन गाव होणार आहे. हरामखोरा, पायाखाली चिरडून तुला ठार मारतो, पण हे माझं.
रूप आहे मायावी वाघाचा. अशी अनेक रूप अनेक रूप मी मायावी घेतो, लक्षात ठेव हरामखोरा. एवढीच जर तुझ्यात ताकद असेल ना तर कर दोन युद्धाची तयारी.
आज सापडलास बरा तू माझ्या तावडीला. आज तुझा नायनाट केल्याशिवाय हा यमासूर गप्प बसणार नाही. हा!